जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्यांच्याशी कधी संघ कधी अस कधी त्यांच्याबरोबर आपलं जमणार नाही अशा लोकांबरोबर आपण स म्हणजे लग्न एकाबरोबर संसार दुसऱ्या बरोबर, हे पाप जेव्हा केलं त्याच वेळेस या एकनाथ शिंदे मधला बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा शिवसैनिक जागृत झाला आणि उठाव केला आणि या राज्यामध्ये सरकार आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मताचं सरकार आपण आणलं. त्यांना ही भीती आहे, हा एकनाथ शिंदे आमचा करेक्ट कार्यक्रम करेल, या भीतीपोटी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कोणी वाकून नमस्कार करतो, कोणी काय करतो, कोणी सेल्फी काढतो. कधी चित्र पाहिलं होतं आपण? मग अशा प्रधानमंत्री जे पूर्ण जीवन त्यांनी या देशाला समर्पित केलं, दहा वर्षात एकही दिवस सुट्टी घेतली नाही. नाहीतर दुसरे लोक वर्षातून चार महिने परदेशी जातात थंड हवा खायला. मग कोणाचं काम करणार आपण? रात्रंदिवस झोपता उठताच एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, महायुती, महायुती सरकार पडणार. स्थापन झाल्यापासून तुम्ही म्हणताय, रोज तुम्हालाही वाटलं अरे कधी पडलं तर प्रॉब्लेम होईल. आपलं आहे सरकार, हे आपले लोक आहेत, आपल्याला मदत करणारे आहेत. पण आज पडणार, उद्या पडणार, ज्योतिष संपले. त्यांना मी बोललो माझ्याकडून ज्योतिष पाठवू का तुम्हाला? असं हे जे काही वस्तुस्थिती वास्तवता मान्य केली पाहिजे. एकीकडे या देशाची बदनामी करणारे लोक, दुसरीकडे देश पुढे नेणारे लोक. त्यांच्याकडे अजेंडा पण नाही, त्यांच्याकडे स्वतःचे झेंडे पण नाहीत. आज आपल्याकडे धनुष्यबाण आहे, कमळ आहे, घड्याळ आहे, त्यांच्याकडे तेही नाही, अजेंडा नाही, झेंडा नाही, काही नाही. पण आपल्याकडे नेताही नाही. आणि त्यांच्याकडे काय? त्यांच्याकडे कट, कमिशन, करप्शन. आपल्याकडे काय? नीती, निर्णय आणि नियत साफ आहे. त्यांचं काय म्हणतो आपण, करप्शन फर्स्ट, आपल्याकडे नेशन फर्स्ट, राष्ट्र पहिलं. हे आपलं मोदी साहेबांनी ठरवलंय. राष्ट्राशी कुठली तडजोड करू शकत नाही. ज्यांनी या देशाच्या विरोधात वक्तव्य केलं, महाराष्ट्र भवनाच्या वर व्यक्त वक्तव्य केलं विरोधामध्ये, जे श्रीनगरमध्ये आपण बांधतोय त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांना लोक कसं माफ करणार? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री, त्यांच्याकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार पण नाही.
आले होते सगळे कडबोळे एकत्र आले, नंतर एक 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 निघून गेले. गेल्या दोन हजार चौदाला पण त्यांनी असंच बदनाम केलं मोदीजींना. काय परिस्थिती झाली, जेवढ्या शिव्या शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली. दोन हजार एकोणीसला पण शिव्या शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली. विरोधी पक्ष नेता बनवायचे एवढे देखील खासदार निवडून आले नाही. आणि आताची परिस्थिती तर अतिशय भयानक आहे. मोदी द्वेषाने पछाडलेले लोक आहेत. एकीकडे मोदी द्वेषाने पछाडलेले, या देश विरोधी बदनामी देशाची करणारे आणि दुसरीकडे विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे. या देशातल्या जनतेला कसं गरिबीच्या बाहेर काढायचं? काही लोकांनी पूर्वी गरिबी हटाओ नारा दिला, गरीब हटले नाहीत, गरिबी नाही हटले, गरीब हटले पण गरिबी नाही हटली. आज मी अभिमानाने सांगतो, पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. पंचवीस कोटी हा आकडा छोटा नाही. ऐंशी कोटी जनतेला जे कोविडमध्ये धान्य मोफत देण्याचा निर्णय घेतला तो पुढे पाच वर्ष कायम ठेवला. हे काम मोदीजींचं आहे. पंतप्रधान आवास योजना म्हणजे रोटी कपडा मकान हा पिक्चर आपण पाहिलाय. हा रोटी कपडा मकान देने वाला हा प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि म्हणून चोवीस तास काम करणारे लोक आहेत. ताईंनी बरोबर सांगितलं, मी पहाटेपर्यंत काम करतो, अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात, देवेंद्रजी उशिरापर्यंत काम करतात. म्हणजे हे सरकार जे आहे चोवीस तास चालू आहे, बरोबर त्यांचं लक्ष आहे आणि त्यांच्याकडे बरोबर अंदाज आहे सगळा. आणि बरोबर अचूक अंदाज, अचूक गणित असणारा माणूस या लोकसभेमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकार. आणि बँकेत असल्यामुळे त्यांचा सगळा हिसाब किताब बरोबर असतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी मध्ये चार पाच तास म्हणाले, कुठे गेले मुख्यमंत्री, गायब झाले. अरे मुख्यमंत्री काम करतोय, आता त्यांनाही वाटतंय की चोवीस तास काम करावं यांनी, चांगलं आहे. आणि म्हणून मी त्यांना नेहमी सांगतो, घरातून बाहेर पडा, डोळे उघडून बघा की जिथं तिथं तुम्हाला एकनाथ शिंदे दिसेल. राज्यात झालेल्या विकासात तुम्हाला एकनाथ शिंदे दिसेल, गरजूंना मदत करताना एकनाथ शिंदे दिसेल, शेतकऱ्यांचे अश्रू पुसताना एकनाथ शिंदे दिसेल आणि सगळीकडे एकनाथ शिंदे. कधी मला कुठलीही, मी मुख्यमंत्री आहे, मी हे का काम करू, मी रस्त्यावर का फिरू? मुंबईतली डीप क्लीन ड्राईव्ह ही मी सुरू केली, राज्यामध्ये संपूर्ण स्वच्छता मोहीम आपण सुरू करतोय. मी कधी मला मुख्यमंत्री म्हणून समजत नाही. मी स्वतःला एक सी एम म्हणजे कॉमन मॅन समजतो आणि माझा आणि तुमचा कनेक्ट त्याच्यामुळे जुळलेला आहे. आणि म्हणून त्यांना ही भीती आहे, हा एकनाथ शिंदे आमचा करेक्ट कार्यक्रम करेल, या भीतीपोटी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, मी त्यांच्या आरोपांना उत्तर माझ्या कामातून देणार. हेच बाळासाहेबांनी मला शिकवलेलं आहे. किती आरोप करा परंतु त्याला उत्तर कामातून मिळेल. आणि म्हणून या राज्याने मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मदतीने ऐतिहासिक किती निर्णय घेतले. एकशे वीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. अडीच वर्षात एक सिंचन प्रकल्प मान्य झाला नव्हता. एकशे वीस सिंचन प्रकल्प, पंचवीस लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम. आणि म्हणून हे काम करणारं सरकार आहे. हे शेतकऱ्यांचं आहे, माता भगिनींचं, कामगारांचं, युवांचं, ज्येष्ठांचं, सगळ्यांचं हे सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या पाठीशी आपण उभे राहूया एवढंच आपल्याला सांगतो. यवतमाळ जिल्ह्याच्या दोन विधानसभा चंद्रपूर लोकसभेत येतात, तिथे महायुतीचे सुधीरभाऊ मुनगंटीवार आपले उमेदवार आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आपण बहुमताने विजयी करा ही देखील आपल्याला मी विनंती करतो. पुन्हा एकदा हेमंत पाटील आता ताई खासदार होतील, तुम्ही खासदार, दोन दोन खासदार, अरे एका महिन्यापुरता पुढे आम्ही एक्सटेंड करणार ना. तुम्हाला देखील आम्ही जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करणार, तुम्हाला देखील न्याय देणार, सन्मान देणार, हा माझा शब्द आहे. पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे आपली माहेरवाशीण, आपली लेक आलेली आहे आणि त्या लेकीला भरभरून मतदान करा. आताचे सर्व रेकॉर्ड तोडून टाका. तुमची सेवा करण्याची त्यांनी वचन दिलेलं आहे, ते वचन कधी मोडणार नाही, यासाठी मुख्यमंत्री म्हणून हा भाऊ तिच्या मागं उभा आहे, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.